आज दिनांक 18/5/2024ला मौजा फुटाणा मोकासा येथील भीमनगर वार्ड नंबर 1मध्ये प्रवीण वासुदेव अर्जुनकर यांचे घराचे मागे गुरांच्या चाऱ्याचा ढिगारा रचलेला होता आणि त्या ढिगाऱ्याच्या वरून इलेक्ट्रिकचे तारं गेलेले आहेत आणि त्या तारांचं स्पार्किंग होऊन त्या ढिगाऱ्यावर ठिणगी पडली आणि अक्षरशः 25-30 बंड्यांचा चारा, गुरांचा चारा तो जळून खाक झाला आणि शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान झालं. आता शेतकरी गुरांना चारा कुठून आणणार हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलेला आहे. 25-30 बंड्या चारा नुकसान होणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे आणि गुरांची कशी काळजी करायची हा मोठा प्रश्न उभा झालेला आहे. गावामध्ये गुरांच्या चाऱ्याचा ढिगारा असल्यामुळे आणि त्या ढिगाऱ्याला आग लागल्यामुळे गावातील घरांचंसुद्धा नुकसान होण्याची फार मोठी शक्यता होती. पर गावातील लोकांनी एकदम तत्परतेने आणि काळजी करून घराचे ज्या ज्या शेजारी, घरांच्या शेजारी असलेल्या बोरची व्यवस्था पाण्यासाठी केली आणि घरगुती बोरने त्या ढिगाऱ्यावर पाणी मारलं तेव्हा थोडीशी आग आटोक्यात आली आणि त्यानंतर अग्निशामक दलाची गाडी बोलवून ती आग विझवण्यात आली आणि होणारा अनर्थ टळला.
नाही नाही, चालूमध्ये आहे.
त्याच वेळेस वादळ वारा सुटण्याची शक्यता होती. जर का वादळ वारा सुटला असता तर फार मोठ्या प्रमाणात गावाचं नुकसान झालं असतं, फार मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असती, वित्तहानी झाली असती. बाकीचेही गुरांचे चारे आजूबाजूला होतेच, त्यांचंसुद्धा कदाचित नुकसान होऊ शकलं असतं. पण लोकांच्या सावधानतेमुळे आणि लोकांच्या काळजीवाहूपणामुळे तो अनर्थ टळला. तो ढिगारा पूर्णतः जळला, परंतु बाकी नुकसान टळलं. आपल्या गावातील, आपल्या एरियातील अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या माहितीस्तव व्हिडिओ आपल्याला प्रथम मिळावा यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ असेच बघत राहा.